नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवनेरी शुगर लिमिटेड साखर कारखान्यास महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा दणका;२५ लाखांची बँक गॅरंटी गेली जप्त. प्रदूषणाविरोधात दिलेल्या लढ्याला मिळाले यश. सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांची माहिती. कोरेगाव तालुक्यातील जयपूर गणेश टेकडी येथील शिवनेरी शुगर लिमिटेड या खासगी साखर कारखाने केलेल्या बेकायदेशीर प्रदूषणाच्या विरोधात दिलेल्या लढ्याला यश आले आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने अखेर कारखान्याच्या विरोधात कारवाई करत कारखान्याची 25 लाख रुपयांची बँक गॅरंटीची रक्कम जप्त केली आहे. पुणे येथील प्रादेशिक अधिकारी जे. एस. साळुंखे यांनी या संदर्भातील आदेश पारित केले आहे, अशी माहिती सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी दिली. महाराष्ट्र दिनी दिनांक 1 मे रोजी शिवनेरी शुगर लिमिटेड या कारखान्याच्या विरोधात कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा सुतार यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी गुरुवारी दुपारी 12 वाजता आपल्या दालनामध्ये कारखान्याच्या प्रदूषणाविषयी तक्रारदार आणि कारखानदार तसेच प्रशासकीय यंत्रणेतील खातेप्रमुखांची संयुक्त बैठक बोलावली होती. बैठकीच्या प्रारंभीच सातारा येथे प्रादेशिक अधिकारी सातपुते यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाने कारखान्यावर दंडात्मक कारवाई केली असल्याची माहिती दिली. या संदर्भातील आदेश त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. दत्तात्रय सुतार यांनी कारखान्याच्या सांडपाण्यामुळे होत असलेल्या प्रदूषणाबद्दल सातत्याने आवाज उठवला होता. प्रशासकीय यंत्रणेच्या निदर्शनास ही बाब आणून दिली होती. वेळोवेळी प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासह विविध खातेप्रमुखांची भेट घेऊन तक्रारी अर्ज सादर करत कारवाईची मागणी केली होती. साताऱ्यातील उपप्रादेशिक अधिकारी सातपुते यांनी कारखान्याच्या प्रदूषणाविषयीचा कारवाईचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे सादर केला होता. त्यावर सुनावणीची प्रक्रिया देखील पार पडली होती. कारखान्याने नेमकी भूमिका स्पष्ट केली नाही. तसेच यापूर्वी त्यांच्याकडून प्रदूषण झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर मंडळाने कारखान्याची बँक गॅरंटीची 25 लाख रुपयांची रक्कम जप्त करण्याचा निर्णय घेतला आहे. कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील सर्वसामान्य शेतकरी आणि पशुपालकांच्या हितासाठी कारखान्याच्या विरोधात लढा दिला. प्रशासनाने वेळकाढूपणा केला. मात्र हा विषय लावून धरल्यानंतर अखेरीस कारवाईपर्यंत विषय पोहोचला, याचा आनंद असल्याचे सुतार यांनी सांगितले.
पुण्याचे प्रादेशिक अधिकारी जे. एस. साळुंखे यांच्या स्वाक्षरीने मंगळवार दिनांक 6 मे रोजी कारखान्याला हा आदेश देण्यात आला आहे. या आदेशामध्ये पाचव्या क्रमांकाच्या मुद्द्यामध्ये बँक गॅरंटीची रक्कम जप्त करत असल्याचा स्पष्ट शब्दात उल्लेख करण्यात आला आहे. त्याचबरोबर कारखान्याने आता करावयाच्या उपाययोजनाबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. एकूणच यापुढील काळात जर प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला तर लढा पुन्हा सुरू केला जाईल, असा इशारा देखील सुतार यांनी व्यक्त केला.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी शिवनेरी कारखान्याच्या विरोधात 1 मे रोजी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात मिटिंगमध्ये मला आजची तारीख दिली होती, दिनांक 8/5/2025 रोजी मिटिंग घेण्याचं ठरवलं. त्यामध्ये प्रदूषण अधिकारी सातपुते साहेब व कारखान्याचे माणसं, व्यक्ती आले होते. तर त्या त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली. चर्चेमध्ये सकारात्मक चर्चा होण्याचं कारण म्हणजे त्यांनी 25 लाख रुपये दंड प्रदूषण विभागानं कारखाना, शिवनेरी साखर कारखान्याला केला आहे आणि बाकीचं जे काय पाण्याचं प्रदूषण होत आहे त्या संदर्भात त्यांना प्रांताधिकारी यांनी 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. ते करून घेण्यासाठी त्यांनी सहकार्य म्हणजे सत्कार करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर 8 दिवसात त्यांनी त्या पाण्याचं नियोजन केलं नाही आणि पुढील पावसाळ्यात जर काय प्रॉब्लेम आला पाऊस पडल्यानंतर, तर त्याला जबाबदार शिवनेरी कारखाना राहील व प्रशासन राहील. आणि माझं मी आंदोलन हे कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे. जनतेच्या विषयी माझ्या मनात चांगल्या भावना आहेत. कारखाना बंद पडू नये ही माझी अपेक्षाच आहे. कारखाना चालू राहावा. मी शेतकऱ्यांच्यासाठी शेतकरी संघटनेचं काम 15 वर्ष केलेलं आहे. त्यामुळे मला कारखाना बंद पाडावा ही माझी भूमिका नसून कारखान्याने नियमानुसार त्यांचं कामकाज करावं, कुठल्याही व्यक्तीला, नागरिकांना, जनतेला त्रास होऊ नये या उद्देशाने कामकाज करावं ही माझी भूमिका आहे. त्यामुळे शिवनेरी कारखाना यापुढे कुठल्याही चुकीच्या पद्धतीने कामकाज करू नये, लोकांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनाने कामकाज करावं, कारखाना चालवावा ही माझी इच्छा असून याच्यापुढे 8 दिवसात जर काही त्यांनी पाण्याच्या संदर्भात, प्रदूषणाच्या संदर्भात कारवाई केली नाही तर मी भवितव्यात योग्य त्या न्यायालयात सुद्धा जाणार आहे.